सरकारने ही योजना जाहीर केलेली आहे, ती अर्थसंकल्पात केलेली आहे आणि त्यासाठी सरकारची जी आर्थिक परिस्थिती आहे त्यात सरकारने या वर्षात माझ्या मते 3 बजेट मांडले. एक लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी एक बजेट मांडलं, लोकसभेत पराभव झाल्यानंतर दुसरं बजेट मांडलं, त्यामध्ये जवळपास 16-17 हजार कोटी रुपयाचा महसुली तूट होती. ते अर्थसंकल्प मंजूर झाल्यावर दुसऱ्या क्षण एका मिनिटात नवा पुरवणी मागण्या मांडल्या ज्या 94,000 कोटीच्या होत्या. म्हणजे एकंदरच महाराष्ट्रामध्ये 1,14,000 कोटी रुपये आजच खिशात नाही आहेत, पण त्याच्या घोषणा झालेल्या आहेत. त्यामुळं एकंदर ज्याला यातलं व्यवस्थातलं परिस्थिती कळते, मला वाटतं की त्यांना माहिती आहे हे काय परिणती होणार आहे. अनेक योजना आज सामाजिक न्याय विभागाचे निधी डायव्हर्ट होत आहेत, आदिवासी विभागाचे निधी डायव्हर्ट होत आहेत, इतर विभागांना दिलेले निधी थांबवून इकडे डायव्हर्ट होत आहेत. त्यामुळं वित्त विभागातल्या प्रशासनाची पळापळ चालू आहे आणि बाकी सगळा महाराष्ट्र थांबलेला आहे. यांनी जाहीर केलेल्या काही लोकप्रिय योजनांच्यासाठी 3 महिन्यासाठी हे करा असं त्यांना सूचना दिलेल्या असतील असा माझा अंदाज आहे.